अरे पण झालं काय?
डॉक्टर उघडा, दवाखाना बंद. आणि जीवलग जीवाचा यो संतोष मामा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा.
तू बाईला आवाज दे.
हा
साहेब.
असं वय बाई साहब, मला सांग शिपाई दादा, एवढा घाई गडबडी कुठं आला?
हा, काम पडलं म्हणून आलो आम्ही.
काम पड.
महाराष्ट्राच्या मातीतून उगवलेला हसण्याचा महाजलसा, महाराष्ट्रातील जागरण गोंधळ कार्यक्रमातील दोन दिग्गज कॉमेडी बहादर लक्ष्मण पाटील हिरे आणि संतोष भाले यांच्यासोबत मास्टरांचा मास्टर वग सम्राट संतोष अण्णा करवंदे पहिल्यांदाच एकत्र कॉमेडीचा महाजलसा. हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, अस्सल ग्रामीण मनोरंजनासाठी Gramin Maharastra चॅनल आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरं पाहिजे, लय लयच अडचण आहे रे.
हाय काय करू नको,
हा हा, लगे लय मी हा फोन आल्या आल्या निघेली मी तिकडून.
हाय काय करत नाही, खूप नोटा घेऊन टाकायच्या. मी संघाच येतो याचा.
मी म्हणलं
चल चल चल.
माझा नमस्कार असो महाराज तुम्हाला. बाई लई गेले, लय पळाला होऊन इथंच राहिला. माझा नमस्कार असो महाराज तुम्हाला.
आशीर्वाद असो.
हा
<laughs>
काय नाही, काय कर
काय म्हणला?
नाही म्हणलं.
बैला आणायला.
अरे याला म्हणता,
अरे आपण आपल्या पायरीनं राहायचं. हा?
अरे आम्ही कुठं वर हो? अरे ऐका ना, अरे तुम्ही ऐका ना. अरे माझ कोण आला, काय आला काय?
आवो जावो घालून बोलायचं.
अरे हाव ना हो, मी तुलाच बोललो मग याला. अरे काय हा, अरे वा रे वा, मला नाही जाऊ देत येतो पुन्हा तू.
हात हात उचलले.
गण पौर्णिमा आल्या पण अशी आमुषा नाही आली.
या पाय, एक तर हात खाली घेत जाय, नाही तर डायरेक्ट वर घेत जाय. या संमती लागत.
हा हा महाराज तुम्ही ऐका मपलं, मी ड्युटीला निघलो, कपडे घातले, हा आंघोळ केली, गोळा केला,
हा हा, ही गोष्ट पटली मला. ओए उलटा कारखाना.
हा एवढं सगळं आवरून ड्युटीचे कपडे घातले ना हो, एवढं सगळं आवरलं, ड्युटीचे कपडे घातले, निघलो ड्युटीला.
हा हा हा,
एवढं सगळंच काढतो मपलं.
माग लागलं माया.
एक कमी करा ना लगेच. हा.
म्हणे पप्पा 1 रुपया द्या.
अरे लहान लेकरू ते पैसे मागणार.
मग काय
आता आपण घरातून निघल्यावर लेकरू आपल्याला पैसे मागणार, त्याचं काय चुकलं?
लेकराचा बायकाची नान मोडाच लागतो है का नाही?
मोडावा लागतो. हा
लगेच की मी म्हणलं जाऊ द्या लेकराच नांदी, चल घे रुपया.
हा
पोराला म्हणलं ना. मग त्याच्या हातात रुपया द्याला.
बर,
पोरग त्याच्या मामा म्हणले आवली हो.
मामावर गेला.
हा असं रुपया झेली तर चाललो लग दुकानात.
हा हा बर, पैसे दिले. अरे बर, लेकरूच ते.
हाव ना,
दुकानात गेलो.
चालता चालता दुकानात जा काट्याना रुपयाच गिळला.
मग रे
सगळ्या गावात दांगडू झाला, रुपयान पोरग गिळलं, रुपयान पोरग गिळलं.
अय, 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 उलटा खोपडीच्या.
खरंच ना हो, कोण म्हण रुपया पोरग गिळलं, कोण रुपया पोरग गिळलं, असं काय झालं?
अरे पोरांना रुपये गेला असं.
रुपया गिळला. कोण म्हणे ह्या दवाखान्यात जाऊ द्या, कोण म्हणे त्या जाऊ द्या.
मग
डायरेक्ट गाडी संभाजीनगर.
तो बी
हा मी त्याच्या मागच गाडी नेली. हा तिकडच आहे आमचं सगळं. हा त्या आम्ही बिगर आंघोळीचे तिकडच पळून राहिलो. 1400 येऊ राहिले तिकडं, 400 खाया चालले, 200 पेट्रोल 800 जाणून राहिले. बाया आम्हाला दडभर राहिले, 1300 कापूस घरी येतो राहिले. सांगाच काय तुम्हाला, आमचं दुःख आम्हाला माहिती. लय दुखणं पांगलं आमचं.
हा
काट्यानं रुपया गिळला हो. कोणी म्हणे ह्या दवाखान्यात न्या, कोणी म्हणे त्या दवाखान्यात न्या.
बर,
सगळ्यात मोठा दवाखाना कशाला आला?
कोणता? ओ आप्पा, कशाला आला नाही.
आ नाही
अरे त्या दवाखान्याचं नाव आहे कासलीवाला.
आता मला काय कळत, लोक म्हणे कशाला आला?
मग तू काय बोलला?
म्हणलं दवाखान्यात आला.
अरे बाबा, माणसाचं जर कधी दुखायला लागलं तर माणूस हा दवाखान्यात जातो, परंतु त्या दवाखान्याचं नाव आहे कासलीवाला.
हो ना. हा कासलीवाला.
हा,
महाराज मी म्हणलं गेले गेले पोरग ऍडमिट करू. नशिबान साथ नाही दिली,
काय झालं?
नशिबान लय धोका दिला.
अरे पण झालं काय?
डॉक्टर उघडा, दवाखाना बंद.
हा, डॉक्टर उघडून दवाखाना बंद. अरे पण नेमकं झालं काय बाबा, तू सांगशील ना?
डॉक्टर आंघोळीला बसेल होता आणि त्यांनी घेतलं दवाखाना ओढून आणि मी गेलो पाठच.
अरे बरोबर आहे. मग आता सकाळी म्हणल्यावर सकाळचा टाइम तो आंघोळ करणारच.
आहे की नाही?
हा
लगे डॉक्टरने आबडधोबड कपडे घातले, त्याची बायको साडी नेसली, आबड धोबड कपडे घातले, लगे पोराला ऍडमिट केलं.
हा,
मला म्हणते तब्येत काही एवढी सिरियस नाही म्हणजे द्यायची किती पोराची. तर मग मी म्हणलं काय काय पहा म्हणलं बाबा, एकर 2 एकर यायचं का जाईना म्हणलं, पण आपण पोराला पैसे लावणार म्हणलं.
कोणाचं एकर जाऊ दे नाही, आमचं जाऊ द्या ना. 2 एकर आणि तुमचं दोन दोन आणि तुम्ही दोन दोन एकरा.
नाही
आमचे 2-2 एकर का आणि इकडे 10-10 एकर घ्या.
नाही हो, ते खंडोबाची कृपा झाली, ते तर काही एवढं नका ध्यानात धरू तुम्ही बरं का. काय सांगा तुम्हाला, लगे पोराला 3 गोळ्या दिल्या.
हा. डायरेक्ट?
हा.
बर.
मला म्हणे घंट्याच्या अंतराने एक गोळी द्यायची. मी म्हणलं आपण कुणाची भुकिली आहे का नाही?
ही गोष्ट खरी. बरोबर.
पहिली गोळी दिली, निस्त वकू, निस्त वकाच बडाल बडाल, पोरग भांड्यानाच वकायला लागलं.
हा हा.
पहिली गोळी. उजूक दुसरा एक घंटा झाला, वकू बंद झाला, नुसत्या वांट्याच होत.
वांत्या वक्कू बंद झाला.
हा. हा, पहिल्या गोळीला 4 आणि पडली बाबा.
हा.
मग नुसत्या
वांत्यामध्ये चाराने पडले.
नाही, वकूत 4 आणि पडली आणि वांट्यामध्ये 8 आणि पडली महाराज.
वक्कू चाराने पडले. चाराने बाकी
8 आणि बाकी राहिली.
आठाने बाकी राहिले.
जीवात जीव आला आपला. मी म्हणलं काही ना, पण पोरगा हाती लागला आज मला कुठाला. त्याला म्हणलं त्याला म्हणलं ना, म्हातारपणी पोरग माय बापाला कुठे नाही जीव लावताना. महाराज तिसरी गोळी जादा पावरची होती, वांट्या नाही वको नाही उलट्या नाही, नुसते ढाळ वाजे.
पोराला
बांधा रुपया पडला.
लक्ष्मण भाऊ,
हा.
मला एक गोष्ट सांगा, मी जरा कन्फ्यूज झालो.
हा. नाही, तुम्ही कन्फ्युज नका हो ना.
मला एक सांगा, मला एक गोष्ट कळा ना.
हा.
तुमच्या मुलांना चिल्लर गेली होती का बंद रुपये हो?
बंद रुपया.
बंद रुपये गे.
हा ना.
आणि ती चिल्लर कुठं झाली?
हा, अरे पहिली गोळी दिली, चाराने फरक पडला, चाराने फरक आहे. पहिल्या गोळीत चाराने फरक, दुसऱ्या गोळीत आठाने फरक आणि तिसऱ्या गोळीत आता मी फरक म्हणणारच होतो, तो तुम्ही घेतलंय गाण मांडून.
मग असं बोंबलला. हा हराम खोराव टाइम झाल्या म्हणजे काही सुद्धा बाने सांगता.
हा. अरे आम्ही कशाला काय बोला.
हा खरे, तुला बी कळत नाही.
तुम्हाला कोणी काय बोललं की आम्ही आमच्या चालू आहे ना, तुम्हाला मी नाही आलेले.
ए बाबा,
अरे बापरे, मला गज कळत पण याला अक्कल
अरे मला तर समजानाच नाही.
मुंग्या आल्या मुंग्या.
झालं काय महाराज, जाऊ दे हो, होताच हे चालत ते करा.
अरे मारू नका.
काय काम आहे ते आम्हाला सांगा बा तुम्ही. अहो, अरे बाबा आम्ही लय- अहो, अरे, क्या क्या बोलती तू? बापरे. काय रे, काय म्हणून राहिले? दनादन दे दनादन दनादन दे दनादन दनादन दे दनादन दनादन दे दनादन
दनादन दे दनादन दनादन दे दनादन दनादन दे दनादन
अरे लड्डू मुत्यानं अवतार येईन
संचारी देवर, लड्डू मुत्याना अवतार येईन संचारी देवर, संचार माडू तू भक्तार मनिया गगन माल्यार, आवरे लड्डू मोत्यार, आवरे लड्डू मोत्यार, आवरे लड्डू मोत्यार, लड्डू मुत्याना अवतार येईन संचारी देवर, लड्डू मुत्याना अवतार येईन संचारी देवर, संचार माडू तू भक्तार मनिया गगन माल्यार, आवरे लड्डू मोत्यार, आवरे लड्डू मोत्यार, आवरे लड्डू मोत्यार.
लड्डू मुत्यानं मुत्या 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 लड्डू मुत्या टेंगे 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 मोई मोये ओए मोये ओए मोये ओए मोये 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 ओए मोये. रस्त्याने म्हणलं माय सचिन रस्त्याने म्हणलं माय. संतोष मामा यांचं टेजवर आगमन झालेलं आहे. आणि जीवलग जीवाचा यो संतोष मामा,
जीवलग जीवाचा,
जीवलग जीवाचा यो संतोष मामा, जीवलग जीवाचा,
हो जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा संतोष अण्णा, जीवलग जीवाचे,
जीवलग जीवाचा यो संतोष मामा, जीवलग जीवाचा. अरे बापरे, अरे अरे आ भाऊ, आ दाजी, आ भाई, आ मेवणे, आ साडू, अरे बापरे.
दिल ले गए परदेशी, किसी ने रोकना था. क्या होगा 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 मेरा सोचना, क्या होगा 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 मेरा सोचना था, क्या होगा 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 मेरा सोचना था. दिल ले गया, ओ दिल ले गया परदेसी कोई रोकना था. क्या होगा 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 मेरा सोचना था, क्या होगा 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 मेरा सोचना.
काळी मैना दिसती कोणासाठी ना महाराज आपल्याला रातभर कुटाय लागला.
तुम्ही जर कधी बोलले नाही तर मी तुम्हाला मारेल का?
हा नाही नाही, आम्ही कशाला मारा, आम्ही तुम्हाला कशाला मारा, आपलं कशाला बोला.
नाही मारना भाऊ.
आम्ही तुम्हाला बोलत नाही हो.
आमच्या तोंडाचा भरोसा नाही.
आ
हा, याचं तोंड नाही बोलता रे बाबा. इतकं कोटगा मी कधीच नाही पाहिलं. लय कोटगे पाहिले
तरी
मी अख्खा महाराष्ट्र हिंडून आलो, पण इतका कोटगा पाहिलाच नाही.
आज दुसरा आमचा कोटगा पाहिलाच नाही तुला.
अरे वा.
मग तोंड मार खात आणि याचं तोंड संडास खात.
हा हा, मी सरपंच होतो गावचा. खडी सकट खातो.
बाबा
ए चहा गर्मा गर्म पीने वाले बेशरम, लाओ इधर हमारे को भी. अरे कौन होती
हे कॅटली बाय करते.
हे आई माईचं पार्सल जातो, या माणसाची येड जात.
चाय वडे, चाय गरम, चाय वडा पाव एक आंबोळी समोसा.
ए समोसा
अरे मी लासूर स्टेशनला होतो गोळा इकड.
चांगला होता.
बरं जाऊ द्या,
हा
कामाचं बोला.
तुम्हाला दोघाला कश करता आवाज दिला?
कशा करता आवाज दिला?
जावा जावा तुमच्या मालकिनीच्या वाड्याला, जावा जावा तुमच्या मालकिनीच्या वाड्याला, घेऊन यावा तुमच्या मालकिनीला.
जाणार जाणार बाईच्या वाड्याला, घेऊन येणार तुमच्या बायको साहेबाला. की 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 घेऊन येणार तुमच्या बायकोला.
जाणार जाणार तुमच्या वाड्याला, घेऊन येणार आमच्या मालकिनीला. याला हाकली तर भताने हे टोले खायला आणलं मी खळ है ना.
जा, एक
पैसे टोले खायचे राहते आपल्याला, आपण करतोच काय रातभर.
हा काय
काम करा, लवकर जा.
उशिरा या.
आम्ही तुम्ही ताण घेऊ नका पटकन.
ऐका ऐका, लवकर जा आणि तुमच्या आईला घेऊन या.
हा
नाही नाही, याच्या जायला आणा.
हा, हे कपडे वाट्याला काय येते आणि काय नाही. हा हा
काही नाराज नको, तुला पगार देऊन टाकू, काही नाराज होऊ नको.
हा हा, पण तुमच्या आईला आणा, मग इथं गेली याची खाली आणतो आता जाऊन.
अरे बाई मान म्हातारी बाबा, तिला कुठं चालता येत?
वाईट वाटलं तुम्हाला,
वाईटच बोलू राहिले तुम्ही.
तर मग तुम्ही खुशाल म्हणले तुमच्या आईला आणा.
वाईट वाटून घेऊ नका मला.
हा हा, मग तुम्ही एवढे बेधडक कधी म्हणले असते का तुम्ही जा माय बायकोला घेऊन आता आम्हाला काही राग नव्हता. राणी साहेब कोण लागते तुमची?
मी काय सांगतो, तुम्हाला वाईट वाटलं, वाईट वाटून घ्यायचं नाही.
मग म्हणायचं नसतं तुम्ही वाटलं ना आमच्या
मला सांगा, तुमच्या आईला काय म्हणता तुम्ही?
आई साहेब
साहेब साहेब
म्हणून म्हटलं जा आणि तुमच्या आईला घेऊन या.
शाबास.
महाराज असं गॅप टाकून नाही, सरळ म्हणा जा आई साहेबाला घेऊन या.
हा अंतर हा नीट इथं दुर्गावाडी उतरा तुम्ही पुढं हात ढाब्याजवळ गेल्यावर हात द्यायला लावून मध्ये अंतरा नाक पाडू ना. मग अंतरा पाडल्यावर आमच्या पोटात मंगळवार सोमवार लगेच गेलो आम्ही
लवकर जा, लवकर जा आणि लवकर या.
हो, पटकन जाऊ आणि लवकर येऊ.
आणि वरच्यात येऊ.
हा चल.
हा इथंच राहू नाही तू.
नाही नाही, इथंच नाही, सटके देते ना आपल्याला मार.
18 वर्षाची झाली सगुणा, हिला नवरा बघ.
नाही नाही, वाजल्यावर तो बरं झालं, तर वाजल्यावर ते दुसरं येत नाही का तुला?
हा हा, हो, दि बरं आवाज बाईला.
तू बाईला आवाज दे.
हा.
तू बाईला आवाज दे.
एक काम कर ना, मला बैलच म्हणून घे ना. जे असं भेटलं ते असं हा गाऊच भेटू राहिलो.
दिना दिना बाईला आवाज.
असं खिलार का भोंड?
लांड बैल.
असं का? गापा गापा गापा. हा, काळं बांड शेपटी लांड.
हा हा.
चांगलं आहे तो.
दिन बाईला आवाज.
हा, असं आहे का?
बघ.